मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar. अहिल्यानगरचं पहिलं नाव Ahmednagar होतं, आता नाव बदलण्यात आलं आहे. त्यामुळं आपल्या माहितीसाठी मी सांगत आहे की Ahmednagarला आता ahilyanagar म्हणतात. या ठिकाणी म्हणजेच mirajgaon येथे मी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी संभोग तज्ज्ञ असून म्हणजेच ज्या लोकांच्या लिंगामध्ये मानवाशी ताठरता येत नाही, ज्यांचं संभोग करतेवेळी आलेली लिंगातली ताठरता निघून जाते किंवा त्वरित संभोग करतेवेळी 1 मिनिटाच्या आतमध्ये किंवा सेकंदामध्ये वीर्य लगेच लिंगामधून संभोग करतेवेळी बाहेर येतो, यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. म्हणजेच ज्यांना ईडीचा त्रास आहे, PMEचा त्रास आहे किंवा संभोगाविषयी ज्या ज्या अडचणी येतात त्यावर मी उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे एक नंबरला, ती म्हणजे सेक्स. कारण की आपण जवान झाल्यानंतर म्हणजेच प्रत्येक व्यक्तीला सेक्स करणं हे आवडत असतं आणि ती आपल्या शरीराची गरज आहे. या परमेश्वराने, या निसर्गाने मानव उत्पत्तीसाठी किंवा इतर प्राण्यासाठी सर्वात महत्त्वाची जर गरजेची गोष्ट आहे असेल तर ती म्हणजे संभोग आहे. त्यामुळं जर तुम्हाला शरीर सुख हवं असेल तर तुम्हाला संभोग करता आला पाहिजे. जर तुम्ही व्यवस्थित संभोग केला नाही तर तुमचा पार्टनर तुमच्यावर नाराज होऊन जाईल. कारण की संभोग करण्याच्या अगोदरच जर तुमचं डिस्चार्ज होत असेल सिमेन, किंवा संभोग करते वेळी तुमचा पार्टनर हा तुमच्याशी शरीर संबंध करण्यासाठी तयार आहे, पण तुम्ही संभोग करता करताच लगेच तुमचं वीर्य बाहेर येत असेल तर तुमचा पार्टनर नाराज होऊन जाईल. जर तुमच्या लिंगामध्ये ताठरता आली पण लिंगा आपल्या फिमेल पार्टनरच्या योनीमध्ये लिंग घालण्या अगोदर जर तुमचं पाणी पडत असेल किंवा लिंगातील ताठरता निघून जात असेल तर हे तुमच्यासाठी शर्मेची गोष्ट आहे आणि तुमच्यामध्ये नपुसकपणा यायला लागले याचेही लक्षण आहेत. जर तुम्हाला ईडीचा त्रास असेल, PMEचा त्रास असेल तर आत्ता उपचार करून घेऊन टाका. कारण की जर तुम्ही उपचार केला नाही तर तुमचा हा त्रास आणखी वाढत जाईल आणि अति त्रास झाल्यामुळे तुमचं जीवन पूर्णपणे संपुष्टात संभोगाबाबत येऊन जाईल. त्यामुळं जर तुम्हाला खात्रीशीर उपचार हवा असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक डॉक्टर आहे, तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. तुम्ही अनेक डॉक्टर उपचार घेतले असतील पण तुम्हाला गुण आलेला नसेल. तुमचे लाखो रुपये डॉक्टरनी घेतले पण तुम्हाला फरक पडलेला नसेल. आणि मला याची पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी उपचार घेतलेला आहे व तुम्हाला कसलाही फरक पडलेला नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जर खरंच बरं होण्याची इच्छा असेल, तुम्ही जर हा व्हिडिओ माझा पाहत असाल तर आपण या माझ्याकडे रक्त तपासणी करून जावा व माझ्याकडे उपचार घ्या. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला माझ्या उपचाराने बरं वाटेल. मित्रांनो, मी खूप प्रामाणिक डॉक्टर आहे. मी इतर डॉक्टरांसारखा या महिन्याला घ्या औषधं, हे करू ते करू, पेशंटला सतत बोलवणे, पेशंटकडून सतत पैसे घेणे, ह्या तपासण्या त्या तपासण्या करणे, अशा पद्धतीने मी उपचार करत नाही. माझ्याकडे तुम्हाला उपचारासाठी फक्त एकदाच यायचे आणि एकदाच येऊन कायमस्वरूपी बरं होऊन जायचे. त्यामुळं जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर माझ्याकडे यावं, उपचार घ्या. कारण की मित्रांनो, मी स्वतः खूप प्रामाणिक डॉक्टर आहे. मला एक माहिती आहे की तुम्ही खूप अडचणीत आहात, तुम्हाला संभोगाबाबत खूप टेन्शन आहे, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले पण आपणास बरं वाटत नाही. तर आता काळजी करू नका. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला माझा उपचार घेतल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कधीच, तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत संभोगाविषयी अडचण येणार नाही. मित्रांनो, मी एक तत्वनिष्ठ माणूस आहे, मी आध्यात्मिक माणूस आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, कष्टाने भलेही किंवा इमानदारीने भलेही खूप पैसे कमवता येत नसतील, पण सगळे शौक पूर्ण होत नसतील, पण शांत झोप येते. जीवनामध्ये प्रत्येकाने मित्रांनो इमानदारीने राहिलं पाहिजे, इमानदारीने वागलं पाहिजे व आपल्यामुळे इतरांना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही माझे बंधू सारखे आहात, माझ्या नातेवाईक सारखे आहात व सर्वात माझी गोष्ट, तुम्ही महाराष्ट्रातील आहात. जर तुम्हाला इमानदारीने उपचार घ्यायचा असेल तर एकमेव पर्याय डॉक्टर त्र्यंबके. माझ्याकडे मित्रांनो महाराष्ट्रातून खूप लोक येतात, अकोल्यातून लोक येतात, कोल्हापूरमधून लोक येतात, साताऱ्यामधून लोक येतात, पुण्यातून लोक येतात, नगरहून लोक येतात, मुंबईतून लोक येतात, जळगावातून लोक येतात, महाराष्ट्रातील लातूरहून लोक येतात, अनेक ठिकाणून लोक येतात. जर त्या ठिकाणचे डॉक्टरांनी जर ह्यांना व्यवस्थित उपचार केला तर माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही आहे. पण मला माहिती आहे तुमच्या भागातील डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित उपचार देत नाहीत किंवा त्यांना यामधील उपचार समजत नाहीत. तुमच्याकडून ते फक्त पैसे घेतात, तुम्हाला हेलपाटे घालायला लावतात, वेगवेगळी कारणे सांगतात, तुम्हाला फरक पडत नाही, मला हे माहिती आहे. तर आता काळजी करू नका, तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे उपचार घ्या, मी 100% खात्री देतो तुम्हाला माझ्या उपचाराने बरं वाटेल. मित्रांनो, मी आज एक विषय घेऊन आलो, त्या विषयाचं नाव आहे सिमेन. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो वीर्य. अनेकांना हा प्रश्न पडतो की आपलं वीर्य का संभोग करतोय कमी पडतंय किंवा आपलं वीर्य म्हणा असं घट्ट नाहीये. आपण जेव्हा संभोग करतो त्यावेळेस आपलं वीर्य जादा प्रमाणात बाहेर न आल्यामुळं संभोगाचं अनेकांना सुख लागत नाहीये. तर आपण याच वीर्याविषयी म्हणजेच सिमेनविषयी पाहणार आहोत. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, मानव जन्मासाठी आपलं सिमन म्हणजे आपलं वीर्य संभोग करते वेळी संभोगाच्या शेवटी व्यवस्थित बाहेर येणं आवश्यक असतं. कारण की मानवाच्या जन्मासाठी सिमेन ही एक खूप सपोर्टिव्ह महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे संभोग करते वेळी कमीत कमी 3 ml ते 3.5 ml semen बाहेर येणं आवश्यक असतं आणि ते पण तुमचं सिमेन निरोगी असणं आवश्यक असतं. ते पण त्या सिमेनमध्ये कोणते इन्फेक्शन झालेलं नसावं, ते पांढऱ्या कलरचं असावं, मध्यम प्रमाणात ते घट्ट असावं. हे मानवाच्या जन्मासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते. सिमेनचे मित्रांनो 4 पार्ट असतात. सिमेन हे प्रोस्टेट ग्लँड तयार करण्याचे काम करते, त्यामुळं तुमची प्रोस्टेट ग्लँड व्यवस्थित असणं खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला प्रोस्टेटला सूज असेल, तुमची प्रोस्टेट जर इन्फेक्टेड झालेली असेल, प्रोस्टेटला काय प्रॉब्लेम असेल तर तुमचं सिमेन व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळं प्रोस्टेट ग्लँड ही व्यवस्थित ठेवत चला. जर प्रोस्टेट ग्लँडचा काही त्रास झाला तर डॉक्टरांकडे दाखवून घेऊन उपचार व्यवस्थित करा, नाहीतर तुम्हाला आपत्ती होण्याची जे तुम्हाला पाहिजे, जे संभोग व्हायला पाहिजे, जे इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास व्हायला नाही पाहिजे, तो होणार नाही. त्यामुळं सिमेन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, सिमेनचे चार प्रकार असतात, म्हणजे सिमेनमध्ये काय काय असतं हे समजून घ्या. पहिली गोष्ट, त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याला आपण वॉटर म्हणतो. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये म्युकस असतं. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये लेसिथिन असतं किंवा त्याला आपण फ्रुक्टोज म्हणतो. व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये स्पर्म असतात. जर तुमच्या चांगल्या क्वांटिटीमध्ये सिमेन संभोग करतेवेळी बाहेर आलं व त्याचे ते जर इन्फेक्शन नसेल व त्याच्यामध्ये व्यवस्थित योग्य पाण्याचं प्रमाण असेल, त्याचं म्युकस व्यवस्थित असेल, त्याच्यामध्ये लेसिथिन व्यवस्थित असेल व तर तुमचे स्पर्मसाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, वॉटर हे आपल्याला कशासाठी लागतं? तर सिमेनचा पातळपणा येण्यासाठी, म्हणजे ते जास्त घट्ट होऊ नये म्हणून. म्युकस कशासाठी लागतं? तर आपले जे स्पर्म असतात त्यांना त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत जाण्यासाठी, म्हणजे त्याला फिसलणे म्हणतो, त्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामध्ये जे लेसिथिन असतं, हे ज्यावेळेस युनीमध्ये आपण स्पर्म सोडतो त्यावेळेस त्या स्पर्मला जगण्यासाठी अन्न लागतं. ते स्त्रीच्या आतमध्ये म्हणजे युनीच्या आतमध्ये स्पर्म याला 2 ते 3 दिवस जिवंत राहण्यासाठी काहीतरी खाद्य लागतं, म्हणून ते लेसिथिन लागतं. म्हणजेच स्पर्म, लेसिथिन, म्युकस व वॉटर हे सिमेनमध्ये असणाऱ्या चार गोष्टी असतात. ह्या खूप मानवाच्या जीवनासाठी, जन्म घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्यामुळं मित्रांनो, जर तुमचं सिमेन व्यवस्थित बाहेर येत नसेल म्हणजेच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मुलबाळांना जन्म देता येत नसेल म्हणजेच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला एकच सांगतो, सिमेनची काळजी घ्या. अनेक लोक सिमेनचा गैरवापर करतात, म्हणजेच मोबाईलमध्ये अनेक पॉर्न व्हिडिओ असतात, ते पाहतात व अनेक लोक रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री हस्तमैथून करतात. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिवापर केला तर त्याचे परिणामही अति होतील. त्यामुळं हस्तमैथून अतिप्रमाणात करू नका. हस्तमैथून अति केल्यामुळं तुमच्या प्रोस्टेट ग्लँडवर ताण येईल. हस्तमैथून जरूर करा, पण अति करू नका. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, अति तिथे माती. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही आयुष्यभर जवान राहावेत तर सिमेनचा योग्य तो वापर करा, कारण की जवान राहण्यासाठी सिमेन तुमचं लिंगाच्या बाहेर व्यवस्थित येणं खूप गरजेचं असतं. जर सिमेन तुमचं खराब झालं म्हणजे वीर्य तुमचं खराब झालं तर तुम्हाला मुलबाळ व्यवस्थित होणार नाहीत.
तुम्हाला जी जवान राहण्याचे स्वप्न आहे ते पूर्णपणे व्यवस्थित पूर्ण होणार नाही. त्यामुळं जर तुम्हाला असं वाटतं की सिमेंट हे चांगलं राहावं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धूम्रपानचं सेवन करू नका, दारूचं सेवन करू नका, कोणत्या ड्रगचं सेवन करू नका, पौष्टिक आहार घ्या, कारण पौष्टिक आहार घेणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोस्टेट ग्लँडची काळजी घ्या. आपल्याला जन्मासाठी आपले ज्यावेळेस आपण स्त्रीशी संभोग करतो त्यावेळेस आपणास लिंगामधील ताठरता असणे खूप गरजेचं असतं. तरी virya बाहेर येऊ नये याची काळजी घेतली पाहिजे, कारण की ज्यावेळेस आपण एखाद्या स्त्रीशी संभोग करतो त्यावेळेस तिचीही इच्छा असते की आपल्या नवऱ्याने किंवा आपल्या पार्टनरने आपल्याशी व्यवस्थित संभोग केला पाहिजे. पण जर तुम्ही संभोग करू शकत नसाल तर ही तुमच्यासाठी अडचणीची गोष्ट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सिमेनविषयी काही अडचण असेल, सिमेन तुमचं व्यवस्थित बाहेर पडत नसेल किंवा जास्त प्रमाणात बाहेर पडत नसेल, तुम्हाला मुलबाळ होत नसतील किंवा तुमच्या लिंगामध्ये मानवाची ताठरता येत नसेल, तुमची त्वरित लगेच डिस्चार्ज होत असाल, तुम्ही तुमच्या पार्टनरचं समाधान करू शकत नसाल तर आता काळजी करू नका. आपण फक्त एक वेळ माझ्याकडे या, मी तुम्हाला 100% खात्री देतो, मी तुम्हाला यामधून मुक्त करून टाकेल. मित्रांनो, मी खूप एक प्रामाणिक व्यक्ती आहे, आध्यात्मिक व्यक्ती आहे. मी आज 30 वर्षापासून एक छोटंसं हॉस्पिटल mirajgaon येथे चालवत आहे व खात्रीचा मी डॉक्टर आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर इतरांना शेअर करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे आम्ही जे नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो ते तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला virya म्हणजे सिमेन याविषयी संपूर्ण डिटेल याच्यामध्ये माहिती दिलेली आहे, याचा फायदा तुम्हाला होणारच आहे. जर तुम्हाला काही शारीरिक अडचण असेल संभोगाविषयी तर या, उपचार घ्या व स्वतः बरे होऊन जावा, एवढीच मी अशी विनंती आपणास करतो. रजा घेतो. शेवट सांगतो, पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.